Pen Nagaraparishad निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार ब मध्ये शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भूषण कडू हे भरघोस मतांनी विजयी झाले असून अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. या नगरपरिषद निवडणुकीत महायुतीत फूट पडल्याने शिवसेना शिंदे गटाने स्वबळावर निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला. यामध्ये एकूण पाच उमेदवार धनुष्य चिन्ह घेऊन निवडणूक रिंगणात उतरले होते. ही निवडणूक चुरशीची झाली. प्रभाग क्रमांक चार ब मधील युवा नेते भूषण कडू यांनी जनतेचे प्रश्न वेळोवेळी मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मतदारांनी भूषण कडू यांना मताधिक्य दिल्याने ते निवडून आले. यावर्षी पेण नगर परिषदेवर शिवसेनेने आपले नगरसेवक पदाचे खाते उघडले आहे. यावेळी बोलताना कडू यांनी सांगितले की अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला शिवसेनेतर्फे नगरसेवक पदाची उमेदवारी दिली आणि मी धनुष्य चिन्हावर ही निवडणूक लढलो आणि विजय झालो. माझ्या जनतेने मला निवडून दिले, त्यामुळे मी नगरसेवक नाही तर जनतेचा सेवक झालो आहे, असे नवनिर्वाचित नगरसेवक भूषण कडू यांनी बोलताना सांगितले.
जय महाराष्ट्र. मला जो कौल दिला आणि मला जो विजयाचा घोडदौड म- पहिला झेंडा लावायची जी संधी दिली मला या जनतेने, त्यांचा पहिले मी आभार मानतो. आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी माझ्यावर जो जो विश्वास दाखवला त्याचा मी सार्थक करून दाखवलं. आज अ, पेणमध्ये प्रभाग चारमधून माझी उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केली. ती निवडणूक दिल्यानंतर अ, जो अ, धनुष्यबाण चिन्ह घेऊन मी जो लढलो आणि त्याचं हे फळ मिळालं. आता खऱ्या अर्थाने जर मी नगरसेवक नाही तर माझी ही जनता नगरसेवक झालेली आहे आणि मी त्यांचा जन त्यांचा सेवक झालेलो आहे आणि ते सांगतील तसं मी करणार आहे आणि नक्कीच पेणमध्ये शिवसेना वाढीचा प्रयत्न करणार.